श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळतर्फे गणपती मंदिराच्या 40व्या वर्धापन दिनानिमित्त गुढीपाडव्यापासून म्हणजेच दिनांक 9 ते 13 एप्रिलपर्यंत संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी महाराष्ट्रातील दिग्गज कलाकारांचा कलाविष्कार अनुभवण्याची संधी पुणेकरांना मिळणार असून बाजीराव रस्त्यावरील नु.म.वि. प्रशालेच्या प्रांगणात दररोज सायंकाळी 7 ते रात्री 10 या वेळेत कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदाचा संगीत महोत्सव वैविध्यपूर्ण कलांनी सजलेला असून महोत्सवात शास्त्रीय संगीत, लोकगीते, भारूड, पोवाडे, चित्रपटगीते, नाट्यगायनासह गीत रामायण, लाईव्ह इन कॉन्सर्ट, शिवकल्याण राजा आदी कार्यक्रमांचा समावेश आहे. संगीत महोत्सवाचा प्रारंभ मंगळवार दिनांक 9 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता प्रख्यात कलाकार महेश काळे यांचा महेश काळे लाईव्ह कॉन्सर्ट या कार्यक्रमाने होणार आहे. त्यापूर्वी चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडव्याला सकाळी 9 वाजता मंदिरामध्ये परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल यांच्या हस्ते गुढीपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
सर्वात प्रथम श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळाचे गुढीपाडवा 9 एप्रिल रोजी येणाऱ्या नवीन हिंदू वर्षाच्या आपल्या सर्व नागरिकांना ट्रस्टच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. यंदाच्या वर्षी गुढीपाडव्यापासून श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचा 40वा संगीत महोत्सव नुमवी प्रशालेमध्ये साजरा केला जाणार आहे. 9 एप्रिलपासून ते 13 एप्रिलपर्यंत या संगीत महोत्सवाची मेजवानी सर्व पुणेकर रसिकांना ट्रस्टच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था प्रभात रोडच्या समोरील छोट्या नुमवीमध्ये सर्व रसिकांकरता आपण उपलब्ध करून दिलेली आहे. हा 5 दिवसाचा संगीत महोत्सव यंदाच्या वर्षीपासून आपण सेवेकरता देत आहोत. त्याचबरोबर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून जे आरोग्य विभागामध्ये आम्ही काम चालू केलेलं आहे, जवळजवळ 41,000 रुग्णांना यावर्षी ट्रस्टच्या माध्यमातून त्यांच्या शस्त्रक्रिया असतील, तपासण्या असतील, अशा माध्यमातून 41 रुग्णांना मोफत उपचार ट्रस्टच्या माध्यमातून, ट्रस्टच्या समन्वयातनं अनेक ठिकाणे करून दिलेले आहेत. ससूनच्या माध्यमातून जवळजवळ गेली 15 वर्ष आपण सर्व त्या ठिकाणच्या रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांकरता मोफत जेवणाची व्यवस्था आपण करतो. त्याचा संपूर्ण खर्च हा ट्रस्टच्या माध्यमातून केला जातो आणि ह्या 41,000 रुग्णांना जी आपण व्यवस्था देतो त्या ट्रस्टच्या आरोग्य कक्षाच्या समन्वयातनं अनेक हॉस्पिटलमधनं मोफत, काही ठिकाणी शासकीय योजनेचा लाभ त्यांना मिळवून देणं, अशा पद्धतीने 41,000 रुग्णांना आपण आत्तापर्यंत ट्रस्टच्या माध्यमातून आपण मदत उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या माध्यमातून आमची आपल्याला विनंती आहे की जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत या दोन्ही गोष्टींचा आपण त्यांच्यापर्यंत पोचवाव्यात, म्हणजे संगीत महोत्सवाचा लाभ जे रसिक आहेत ते आपल्या घेऊ शकतील आणि आरोग्याच्या संदर्भात कुठल्याही तक्रारी असतील तर त्या आमच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती भवन या कार्यालयामध्ये आमच्या त्या आरोग्य कक्षाचे राजेंद्र परदेशी हे प्रमुख आहे, त्यांच्यापर्यंत आपल्या काय असतील त्या अडचणी घेऊन आल्यानंतर त्या रुग्णांना दिलासा देण्याचं काम ट्रस्टच्या माध्यमातून केलं जाईल.
कुठल्या कुठल्या आजारावर आपण
आपण सर्व प्रकारच्या आजारावर, अगदी बायपासपासून खुबाचे बदलणं, कॅन्सर, ज्या ज्या आपल्याला त्रास आहेत त्या पद्धतीने लहान मुलांच्या विशेष करून आपण अनेक ज्या ह्या शस्त्रक्रिया होत्या त्या आपण मोफत त्यांना उपलब्ध करून देऊ.
अजून एकदा संगीत महोत्सवात कोण कोण येते सांगताल का?
संगीत महोत्सवाची आपल्याला दिलेली आहे. पहिल्या दिवशी महेश काळेंचा कार्यक्रम आहे, दुसऱ्या दिवशी गणेश चिंदशिवे, तिसऱ्या दिवशी श्रीधर फडके, चौथ्या दिवशी अवधूत गुप्ते आणि याचा समारोप पंडित हृदयनाथ मंगेशकरांच्या हस्ते होणार आहे.